सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डी येथील श्री आवोसाई खंडोबा मंदिर येथे श्री चंपाषष्ठी वार्षिक महोत्सव दोन हजार चोवीसचा मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ करण्यात आला. निमित्तानं श्री मार्क मार्तंड म्हाळसापती ट्रस्टच्या वतीने दोन डिसेंबर ते आठ डिसेंबर रोजीपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाची श्री खंडोबा मंदिरात अभिषेक पूजा, श्री मल्हारी महात्म्य पारायण व तळी भंडार करून भरून प्रारंभ करण्यात आला आहे. प्रथेनुसार सात दिवस हा उत्सव साजरा होत असून हा उत्सव निमित्त आवोसाई मंदिरास सुंदर फुलांची सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यावर्षी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांची श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्टच्या वतीने यथोचित व्यवस्था केली असून हजारो भाविकांची श्रद्धा असलेल्या अग्निकुंडातून चालत जाऊन श्रींचा आशीर्वाद घेण्यासाठी व महाप्रसादासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असं आवाहन श्री साई परमभक्त श्री म्हाळसापती महाराज यांचे पणतू तथा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप मनोहर नागरे यांनी केलं आहे. हा उत्सव यशस्वी होण्यासाठी श्री मार्तंड म्हाळसापती महाराज ट्रस्टचे अध्यक्ष संदीप नागरे, दीपक नागरे, उपाध्यक्ष अजय नागरे, श्री अशोक नागरे, निलेश नागरे, श्रीकांत नागरे व श्री साई परमभक्त कैलासवासी म्हाळसापती चिमणाजी नागरे परिवार परिश्रम घेत आहेत.
प्रथे प परंपराप्रमाणे आपल्या आवोसाई खंडोबा मंदिर शिर्डी श्री मार्तंड म्हाळसापती महाराष्ट्रातर्फे यंदाही आपले खंडोबाचे जे नवरात्र असतात, तर आज त्याचा प्रथम दिवस होता. तर सकाळी सहा वाजता अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर आठ ते साडेआठच्या दरम्यान नवरात्र जे खंडोबाचे उपवास चालू होतात त्याचा घट बसला जातो. तो घट इथे भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये बसवला गेला व आजपासून श्री खंडोबाचे मल्हारी महात्म्याचे पारायण दरवर्षी खंडोबा मंदिरात होत असते. श्री स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख बनकर काका यांच्या नेतृत्वाखाली हे दरवर्षी पारायण होत असते. त्या पारायणाला यावर्षी अत्यंत जास्त प्रमाणात स्त्रियांची हजेरी होती. तर अशा पद्धतीने हा चंपाषष्ठी खंडोबाचा जो वार्षिक उत्सव असतो त्याला सुरुवात झालेली आहे व अत्यंत भावपूर्ण वातावरण व मंगलमय वातावरणात या कार्यक्रमाची आज सुरुवात झालेली आहे. तरी मी सर्व शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त व खंडोबा भक्त यांना आवोसाई खंडोबा मंदिरतर्फे निमंत्रण देतो की या चार पाच दिवसाचा जो कालावधी आहे याच्यामध्ये आपण सर्व श्री खंडोबाच्या इथे मंदिरात येऊन तळी भंडार करू शकता, तसेच मल्हारी महात्म्याचं पारायण करू शकता. तर नागरे परिवारातर्फे आपल्याला जाहीर निमंत्रण. ओम साईराम, जय मल्हार. तर भाविक भक्तांना त्या दिवशी एवढीच आम्ही विनंती करू की त्या दिवशी प्रचंड प्रमाणात दर्शनाकरता पण गर्दी असते व आव- जो अग्निकुंडाचा जो कार्यक्रम असतो तो म्हाळसापतींच्या काळापासून या मंदिरात चालू आहे. त्या त्या कार्यक्रमाचे पण इथं अत्यंत नियोजनपूर्ण वातावरणामध्ये अ, कार्यक्रम हा असतो. तर याच्याकरता भाविक भक्तांनी शांततेने व आपल्या या अ, उत्सवास त्यांनी हजेरी लावून जास्त अ, हे न करता, अ, गर्दी न करता अ, याचा लाभ घ्यावा व अग्निकुंडचे चालण्याकरता ज्या ज्या भाविक भक्तांना यायचं आहे तर त्यांनी अ, सात तारखेच्या रात्री तर नंतर हा कार्यक्रम असतो, तर याची पण अ, लोकांनी दक्षता घ्यावी. दोन डिसेंबर ते आठ डिसेंबरच्या दरम्यान श्री खंडोबाचे अ, जे चंपाषष्ठी उत्सव आहे हा खंडोबा मंदिरात अ, सुरू झालेला आहे. आज त्याचा पहिला दिवस होता. तर आज पहिल्या दिवशी सकाळी अ, पूजा अर्चा झाल्यानंतर अ, दुपारच्या आरतीनंतर इथं पारायणास सुरुवात झाली. तर ते पारायणार्थी आपले श्री स्वामी समर्थ केंद्र शिर्डीचे अ, जे भक्तमंडळ आहे बनकर काकांच्या माध्यमातून हे लोक सगळं पारायणाला खंडोबा मंदिर एकत्र येतात. यातमध्ये अ, सर्व अ, स्त्रिया ह्या पारायणार्थी म्हणून बसलेल्या असतात. तर ह्या रोज अ, सात दिवस अ, सहा दिवस ह्या अ, उत्सवाचं अ, पारायणाचं वाचन करतात व त्यांना अ, उपास असल्यामुळे ट्रस्टच्या वतीने रोज अ, फराळाची व्यवस्था केलेली असते. तसेच अ, सात डिसेंबर हा मुख्य दिवस असल्याने व खंडोबांना जो नैवेद्य असतो हा नैवेद्य अ, वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा अ, अ, असतो त्या दिवशी मान. त्यामुळे अ, ट्रस्टच्या अ, माध्यमातून दरवर्षी आम्ही वांग्याचं भरीत, अ, बाजरीच्या भाकर वर आणि अ, बुंदीचा प्रसाद हा अ, भाविक भक्तांना देत असतो. तर मी सर्व भाविक भक्तांना आवाहन करील का चंपाषष्ठीच्या दिवशी सात डिसेंबरला आपणही खंडोबा मंदिरात दुपारीच्या आरतीनंतर तर भंडारा चालू असेपर्यंत बाजरीची भाकर व अ, वांग्याचा भरताचा प्रसाद तसेच बुंदीचा प्रसाद हा येथे वाटप करण्यात येणार आहे. तरी आपण या प्रसादाचा लाभ घ्यावा अशी म्हाळसापती चिमणाजी नागरे परिवाराच्या वतीने मी आवाहन करतो, विनंती करतो. ओम साईराम, जय मल्हार.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.